जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 5 जानेवारी 2025 रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे एक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झालेली आहे. आता प्रत्यक्षात बाजारभाव नेमका काय मिळतोय, व्यापारी बांधवांनी टोमॅटो कशा पद्धतीनं किती दरांनी खरेदी केलेली आहेत, शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं कसं राहिलेलं आहे आणि खरेदी किती दराने झाली, गावठी टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आणि संकरित टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला जाणून घेऊया. साहेब नमस्कार, शुभ सकाळ. आज टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
बाजारभाव 600 ते 800 रुपये आज.
600 ते 800. आवक?
आवक चांगली होती, बऱ्यापैकी होती.
सावला?
साव पण 700 750 चांगले माल गेलेत. एखादा कोचित 800 रुपये गेले, आता रेग्युलर बाजारात 700 ते 800 रुपये जास्त गेलेत आणि त्याच्यातले हलके माल 600 रुपये.
कालच्या पावसामुळे काय फटका?
नाही, इकडं एवढा लगेच नाही, पाऊस संध्याकाळी झाला आहे ना, ते काल आदल्या दिवशी माल दुपारी तोडून होतात ना, आज तर काय असा परिणाम दिसला नाही. बघू आता उद्या कसं येतो माल त्याच्यावर आहे.
आता हे बाजारभाव टिकून राहतील का वाढतील?
बाजारभाव सर एक थोडे 50-50 100 रुपयांनी खाली येतील 2-4 दिवसात, पण सांगता नाही येत. काय होतं निसर्गाचं पुढं आपण नाही बोलू शकत. आणि बाहेरून थोडा माल वाढत चालला आहे, उष्णता कमी आहे, आभाळमुळं माल थोडा जास्त आले 2 दिवस, परत थंडी वाढली तर माल कमी आला तर परत बाजार वाढते असं.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 750-800पर्यंत देखील मिळालेला आहे. आपल्यासोबत व्यापारी आहे, जरा शेतकरी आहेत, जरा त्यांच्याशी पण बोलूया. भाऊ नमस्कार, काय भाव टोमॅटोची विक्री झाली आज?
टोमॅटो सावला आज बाजार होते 700 रुपये, 750 रुपये एक नंबर.
आणि विरांग 108, अथर्व,
विरांगला विरांगला चांगल्या मालाला बाजार होते 750 ते 800 रुपये टॉप माल क्वालिटी.
काय मार्केटला काय सूचना, व्यापाऱ्यांना काय सूचना?
नाही, मार्केटचं काम एकदम अतिशय चांगल्या प्रतीचं चालू आहे आता, काय हरकत नाही त्यांनी.
पैसे वगैरे वेळेवर मिळतात?
हो, वेळेत कॅश काउंटर लगेच पैसे मिळतात.
लगेच पैसे मिळतात. एक नक्कीच आहे, सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिल्यामुळे या ठिकाणचे व्यापारी, आडतदार यांच्याकडनं पैसे वेळेवर मिळत आहेत. सभापती संजयराव काळे आज जे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय याचा दुवा तुम्हाला निश्चित आहे. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब, काय सांगाल आजची परिस्थिती, काय बाजारभाव मिळाला?
आज बाजारभाव 600 पासून तर 700 750 होती. मॉलचे माल 800पर्यंत गेले.
आवक किती होती?
आवक रोजची एवढीच होती, जवळपास 10-12 हजार असेल.
काय काल संध्याकाळी थोडासा पाऊस झाला, याचा काही परिणाम उद्यावर होईल?
नाही, काहीच नाही. पाऊस हा काही न झाला असंही म्हणण्यासारखा पाऊस
नाही, रोगट वगैरे टोमॅटोवर काही इतर व्हरायटी याचा काय व्हायरसचा प्रादुर्भाव वगैरे होईल?
नाही, एवढ्याने काहीच नाही होऊ शकत.
शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय तो बाजारभाव निश्चित चांगला आहे. 650 ते 750 800पर्यंतचा जो बाजारभाव मिळतोय हा बाजारभाव निश्चित चांगला आहे. चांगली दर्जेदार टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला शेतकरी आणतायत.
गावठी टोमॅटो किंवा विरांग 108 साऊ ही सगळी टोमॅटो निश्चित चांगली आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करा. माल निवडून आणला की शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये खळखळ होत नाही, वाद होत नाही. 22 किलोचं क्रेट भरा, 2 किलो क्रेटचे वजन असतं, 20 किलो टोमॅटोचं वजन असतं. लहान माल मोठा माल वेगळा केला की दोन्हीलाही बाजारभाव चांगला मिळतो. चांगला बाजारभाव मिळाला म्हणजे शेतकऱ्यांचे चार पैसे होत आहेत. सध्या निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यांच्या मुळावर उठतोय. काल ढग होते, संध्याकाळी पाऊस पडला, याच्यामुळे टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं फवारणीचा खर्च वाढणार आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा सध्या खूप संकटाचा सामना करतोय, परंतु शेवटी आहेत परिस्थिती, त्याला सामोरं जावं लागतं. व्यापारी बांधवांनो, आपण असाच शेतकऱ्यांचा दुवा घेत राहा. अधिकाधिक शेतकऱ्यांना बाजारभाव कसा मिळेल याची देखील काळजी घ्या. तुम्ही देखील शेतकऱ्याची मुलं आहे. शेतकरी जगला तर तुम्ही आम्ही सगळे जगू शकू. शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, कर्मचारी, आपण देखील शेतकऱ्यांची काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. हा दुवा निश्चित तुमच्या फायद्याचा ठरेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.